राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण अंतर्गत यवतमाळ येथे टीबी मुक्त गावाचा गुणगौरव. पुसद राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम दोन हजार तेवीस अंतर्गत यवतमाळ येथे पुसद तालुक्यामध्ये उत्कृष्ट काम केलेल्या पाच गावांची निवड करण्यात आली. त्यामध्ये पुसद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या मुंगशी, गहुली, खर्शी, अणसिंग आणि आमटी या ग्रामपंचायतींना सन दोन हजार तेवीस मध्ये क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गतचे मार्गदर्शक सूचनेप्रमाणे टीबी मुक्त गाव कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार ग्रामपंचायतीने वर्षभर अभियान राबवले तसेच कामकाज केले. शासनाने सोळा तालुक्यातून प्रत्येक तालुक्यातील पाच गावांची निवड केली आहे. या अभियानाअंतर्गत पात्र ठरलेल्या ग्रामपंचायतींना यवतमाळ येथे वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील अधिष्ठाता न्यायवैद्यकशास्त्र विभाग हॉल या ठिकाणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते महात्मा गांधी यांचा पुतळा, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सरपंच आणि ग्रामसेवक यांचा गुणगौरव आणि सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जय नाईक, सरपंच अमय चव्हाण मुंगशी, सत्यभान सरकुंडे खर्शी, नितीन कोल्हे गहुली, सौ बबिता चव्हाण आमटी, विलासजी पिंपळे प्रशासक अणसिंग, ग्रामसेवक जयवंत साखरे मुंगशी, महेंद्र डांगे खर्शी, शंकर खंदारे गहुली, विजय ढवळे आमटी, शीतल राठोड अणसिंग, आरोग्यसेवक रणजित गोरमाळी, रोशन गुडापे, धोंडूतात्या मुंडे, दिनेश चव्हाण, नितीन हांडे सरणे हे हजर होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जिल्ह्यातील याहीपेक्षा यापेक्षाही गावे टीबी मुक्त करण्यासाठी मार्गदर्शन केले. प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद.